नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन व जीवन साधना पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. छत्रपती संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन व जीवन साधना पुरस्कार वितरण सोहळा विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव, कुलगुरू, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ, मुंबई उपस्थित होत्या. तर यंदाचा जीवन साधना पुरस्कार प्रतिष्ठित कृषीतज्ञ व जलतज्ञ माननीय श्री विजय अण्णा बोराडे यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी, कुलगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे होते. तसेच प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक सरवदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिक्षण, विज्ञान, वैद्यकीय सेवा, संशोधन, समाजकार्य, साहित्य, कला, संस्कृती, प्रशासकीय सेवा, क्रीडा, विधी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजाला दिशा देणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यात अभिजीतसिंह दिख्खत यांना क्रीडाविषयक पुरस्कार देण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विद्यापीठाच्या 7 दशकांच्या वाटचालीचा आढावा घेत नव्या पिढीला ज्ञान, संशोधन व समाजाभिमुख कार्याची प्रेरणा घेण्याचे आवाहन केले.
कर्मचाऱ्यांना देखील या वर्धापन दिनानिमित्त प्रोत्साहन भेटावं, आमच्या अकॅडमिक वृद्धीतून आमचं आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना आणि विभागाला व्हावं, त्यासाठी प्रशासन आम्हाला नोकरी करत असताना देखील शैक्षणिक अर्हता वाढविण्याची संधी प्रदान करतो आणि त्या संधीचा आम्ही उपयोग करून आमची शैक्षणिक अर्हता वाढवतो आणि त्याचा फायदा हे विद्यापीठ व विद्यार्थ्यांसाठी करून आणतो. त्यासाठी मी सर्वात प्रथम विद्यापीठ प्रशासनाचे हे आभार मानेन. त्यांनी आज वर्धापन दिनानिमित्त आमचं एक सत्कार करून आम्हाला आमच्या कार्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याबद्दल मी माननीय कुलगुरू सर, रजिस्ट्रार सर, प्रोकुलगुरू सर, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा याबद्दल आभार मानतो सर्वप्रथम.
या पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
नेमकं स्वरूप असं की ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना जसं प्रोत्साहन भेटावं आणि त्यांनी भविष्यात अजून आपले करिअर एन्हान्समेंट करावं, तसं एक ह्याचा स्वरूपच ते होता की यामार्फत विद्यापीठात जे कर्मचारी वर्ग आहे त्यांनी देखील आपली शैक्षणिक अर्हता वाढवून भविष्यात विद्यापीठात जास्तीत जास्त आपल्या कार्याचा म्हणजे त्यांचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी करून द्यावा, त्या मोटिवेशनल उद्देशाला धरून हा सत्कार आमच्या कर्मचाऱ्यांचा विद्यापीठाने केलेला आहे.
तुमच्यासारख्याच कर्मचाऱ्यांना तुम्ही आजच्या निमित्ताने काय आवाहन करणार?
मी माझ्यासारख्याच सर्व कर्मचाऱ्यांना असं आवाहन करेल की भलेही आम्ही आज परमनंट स्वरूपात नोकरीला लागलेलो असोल तरी आपलं जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घोषवाक्य होता, ज्याप्रमाणे मनुष्य हा त्याच्या एज्युकेशन हे नेव्हर एंड. त्याचप्रमाणे मी सर्व कर्मचाऱ्यांना असं माझ्यामार्फत सांगेल की भलेही आपण शासकीय सेवेत रुजू झालेले असलो तरी आपण दरवर्षी आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये वाढ करून त्याचा फायदा आपल्या विभागाला तसेच विद्यापीठाला व विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने घडवून देऊ शकतो ते आपण नियमितपणे प्रयत्न करावे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर अभिजीतसिंह दिख्खत. मी शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागात NIS volleyball प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहे. Thank you.